भारतीय जनता पार्टी हिंगोलीच्या वतीनं वसमत येथील शासकीय विश्रामगृह इथं संकल्प से सिद्धी तक या मोदी सरकारचे यशस्वी अकरा वर्ष पूर्ण झाल्यानं वसमत मंडळाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे यांच्या अध्यक्षतेखाली मंडळ कार्यशाळा व मंडळ सभेचं आयोजन वसमतमध्ये करण्यात आलं होतं. दरम्यान जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार, मिलिंद यंबल, शिवाजीराव वाडलिंगे यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. मोदी सरकारचे यशस्वी अकरा वर्ष पूर्ण झाल्यानं संकल्प से सिद्धी तक या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारने केलेली कामं यावर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे यांनी प्रसारमाध्यमांशी देखील संवाद साधला. यावेळी माध्यम प्रतिनिधींनी डॉक्टर जयप्रकाश मुंदडा तर म्हणतात, शिंदे गटाचा आमचा शिवसेनेचा नगराध्यक्ष आम्ही करू असं म्हणतात. यावर आपलं मत काय असा प्रश्न विचारला. यावर बोलताना गजाननराव घुगे काय म्हणाले पाहूयात.
वाटत नाही माझा अध्यक्ष व्हावा, मला माझा कार्यकर्ता अध्यक्ष व्हावा हे मला वाटतंच ना, आणि मी प्रयत्न केलाच पाहिजे. मुद्रा साहेबांना मुद्रा साहेबाच्या कार्यकर्त्यासाठी करायचं, मग आम्ही काय करू नये? मुद्रा साहेब जर मुद्रा साहेबाच्या कार्यकर्त्यासाठी करत असतील, आम्ही आम्ही तर सत्तेत आहेत, आम्ही तर महाराष्ट्रात देशात आम्ही राज्य आमचं, आम्ही प्रयत्न केलाच पाहिजे.
मागील झालेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान अनेक जण भाजपचे नेते या निवडणुकीच्या रिंगणात इच्छुक होते. मग आपल्यावर अन्याय झाला असं वाटत नाही काय, असा सवाल माध्यम प्रतिनिधींनी उपस्थित केल्यानंतर जिल्हाध्यक्ष घुगे यांनी शिवाजीराव जाधव यांचं नाव घेत कसा टोला लगावलाय, त्याचबरोबर स्वतः कशी खंत व्यक्त केली आहे ते पण पाहूयात.
अरे माझ्यावर अन्याय झाला, मी तर पंधरा वर्षापासून आपण अपेक्षात पळालो, शिवाजीराव दिली पळून गेले, करता काय त्याला? युतीत जेव्हा कोणती ॲडजस्टमेंट होत असती तर कोणाला कोणाला जागा सुटत असते तर काम करावं लागत असते.
हं, तुमच्यावर जो अन्याय झाला तर त्याला कशा पद्धतीने तुम्ही वाचा फोडणार आहात? काय वाटतं?
नाही, वाचा मी फोडून उपयोग नाही, पक्षानं वाचा फोडली पाहिजे. पक्ष सांगितले आम्ही करणार, पक्षासाठी युती करू नका. आम्ही वर प्रदेशवर जर युती झाली आम्हाला युती करायला आदेश आला तर, आणि प्रदेशात सांगितले की जिल्हा स्तरावर तुम्ही युती करा, आणि आमची तडजोड झाली शंभर टक्के युती करू, आम्हाला न्याय भेटला तर. जर आमच्या तडजोडीत बसले नाही आम्ही आमच्या सोमवार लढू.
कळमनुरी असेल, हिंगोली असेल, वस वसमत असेल, तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतं?
कळमनुरी असेल, हिंगोली असेल, वसमत असेल, आमच्या कार्यकर्त्यांना न्याय भेटेल असेल. मी भूमिका माझी जिल्हाध्यक्ष म्हणून माझा मी जिल्हाध्यक्ष
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या धर्तीवर भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं तयारी सुरू आहे. त्याच माध्यमातून हिंगोली परि-, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, पंचायत समितीचा सभापती हा भाजपचाच असेल आणि वसमतचा नगर परिषदेचा नगराध्यक्ष देखील भारतीय जनता पार्टीचा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
थोडा प्रत्येक मंगळवारी प्रदेश कार्य कार्यालयावर तुम्ही बघत असाल की एकही असा मंगळवार नाही की ज्या ठिकाणी भारत महाराष्ट्रातले मोठे मोठे नेते प्रवेश करत नाही. आपला जिल्हा मागे आहे, पण निश्चितच सर्वात जास्त प्रवेश आपल्या हिंगोलीतून होतील, वसमतमधून होतील, कळमनुरीतून होतील. फार मोठे मासे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत येतील. आणि निश्चितच भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषदमध्ये अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा असेल, पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीचा सभापती असेल आणि वसमत नगरपालिकेला भारतीय जनता पार्टीचा नग नगराध्यक्ष कसा होईल याच्यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू. आणि आलेला नेता जर आमच्याकडे निवडून येणारा असेल तर निश्चित भारतीय जनता पार्टीत घेऊन त्याला आम्ही तिकीट देऊन निवडून आणू. पण भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष व्हावा ही अपेक्षा ठेवून आम्ही काम करू.
राज्यात जसे भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट मिळून महायुतीचं सरकार आहे, त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यात तिन्ही विधानसभा मतदारसंघात तिन्ही पक्षांचे आमदार आहेत. पण यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून भाजपचे जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे यांच्या म्हणण्याप्रमाणे जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचा, नगराध्यक्ष भाजपचा, सभापती भाजपचा असेल तर मग महायुतीतील मित्र पक्षांचे आमदार असताना यांना कुठल्या जागा मिळणार आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे एकत्र असणार का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.